तनय देशकर यांच्यामुळे मुरजा येथील दीप सिंह जुनी यांना मिळाले नवीन आयुष्य. काही दिवसांपूर्वी ब्रह्मपुरी तालुक्यातील मुरजा येथील रहिवासी दीपसिंग जुनी हे नागभीड येथे कामासाठी गेले असता त्यांना काम करताना अचानक छातीत दुखू लागल्याने ते जागीच कोसळले. त्यांच्यासोबत असलेल्या लोकांनी तातडीने त्यांना उपचारासाठी ब्रह्मपुरी येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. तपासणी केल्यानंतर दीपसिंग जुनी यांना हृदय विकाराचा तीव्र झटका असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. दीपसिंग जुनी यांचे हृदय तीस टक्केच काम करत असल्याने तात्काळ शस्त्रक्रिया करण्यास सांगितले. डॉक्टरांनी शस्त्रक्रियेसाठी सांगितलेला खर्च मोठा असल्याने जुनी परिवाराला न परवडणारा होता. अशा परिस्थितीत जुनी यांच्या कुटुंबातील सदस्यांनी भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस श्री तनयदादा देशकर यांच्यासोबत संपर्क साधला. श्री तनय देशकर यांनी तात्काळ रुग्णालयात जाऊन जुनी कुटुंबियांची भेट घेतली. ब्रह्मपुरी येथील डॉक्टर सोबत चर्चा करून नागपूर येथील डॉक्टरांसोबत संपर्क साधून दीपसिंग जुनी यांना तातडीने उपचारांसाठी नागपूर करिता रवाना केले. नागपूर येथे राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस व महसूल मंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या सहकार्याने नागपूर येथील नामवंत रुग्णालयात श्री दीपसिंग जुनी यांच्यावर मोफत हृदय शस्त्रक्रिया पार पडली. सामाजिक बांधिलकीचे भान राखत श्री तनय देशकर यांच्या मदतीने दीपसिंग जुनी यांची हृदय शस्त्रक्रिया पूर्णतः मोफत पार पडली. गंभीर आजाराशी झुंज देत असलेल्या दीपसिंग जुनी यांच्यासाठी ही मदत जीवनदायी ठरली आहे. योग्य वैद्यकीय उपचारांसाठी आर्थिक अडचणी येत असताना श्री तनय देशकर यांनी पुढाकार घेत आवश्यक सर्व व्यवस्था करून हृदय शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. शस्त्रक्रियेनंतर दीपसिंह जुनी यांनी यांची प्रकृती आता स्थिर असून ते घरी विश्रांती घेत आहेत. आज तनयदादा देशकर यांनी मुरजा येथे त्यांच्या घरी जाऊन प्रत्यक्ष भेट घेतली आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. यावेळी दीपसिंग जुनी व त्यांच्या कुटुंबियांनी तनयदादा देशकर यांचं मनापासून आभार मानले. भविष्यात कोणतीही मदत लागल्यास निसंकोचपणे हाक द्या, असा विश्वास भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस श्री तनयदादा देशकर यांनी जुनी कुटुंबियांना दिलाय. या प्रसंगी भाजपाचे श्री विठ्ठलराव मुनघाटे, श्री अजित सिंग जुनी, श्री धीरजजी पाल उपस्थित होते. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.